महायुती सरकारच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दमदार कामगिरी करत लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी अशा विविध योजना आणून महाराष्ट्रातील तमाम जनतेची मनं जिंकली आहेत. म्हणून पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे हेच असावे यासाठी येवला तालुका शिवसेनेच्या वतीने साडेतीन शक्तिपीठांचा दर्जा असलेल्या कोटमगाव येथील जगदंबा मातेला एकशे एक नारळाचे तोरण बांधून साकडे घालण्यात आले. यावेळी कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, आज बघितलं तर अ, राज्यामध्ये महायुतीचं अ, घवघवीत यश मिळून आज महायुतीला पूर्णपणे बहुमत मिळालेलं आहे आणि या बहुमताचं श्रेय अ, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका खऱ्या अर्थाने लढल्या गेल्या आणि अ, पुढचं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच व्हावा या आशा आशेने अ, nashik जिल्ह्यातील अ, जागृत देवस्थान असलेले जगदंबा मातेला आज आम्ही एकशे एक नारळांचं या ठिकाणी तोरण अ, घातलेलं आहे आणि देवीला या ठिकाणी नवस केलेला आहे की या राज्याचे मुख्यमंत्री अ, पुन्हा एकनाथ शिंदे साहेब व्हावा, कारण की त्यांना बहिणींचे, लाडक्या भावांचे, लाडक्या शेतकऱ्यांचे आशीर्वाद मिळतील आणि अजून काम करण्याला संधी मिळेल. त्यामुळे मी पंतप्रधान आदरणीय अ, नरेंद्रजी मोदी साहेब यांना आणि आदरणीय शाह साहेब यांना देखील विनंती करतो आमच्या येवला तालुक्याच्या वतीने की अ, राज्याचा मुख्यमंत्री होण्याचा जो काही सन्मान आहे तो माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच यांना द्यावा, अशी आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो त्यांनासुद्धा.
आज आम्ही कोटमगाव देवीच्या मंदिरात एकशे एक नारळांचं तोरण बांधलं आहे, कारण मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी जे योजना राबवल्यात, आज लाडक्या बहिणींना जे पैसे मिळालेत त्याबद्दल आम्ही मुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप आभार आणि परत मुख्यमंत्रीपदी साहेबच बसावे ही देवीचरणी आम्ही प्रार्थना केली.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.